Akshayshinde हा बलात्कार प्रकरणी जो आरोपी होता त्याचा एन्काउंटर करण्यात आला होता. बदलापूरमधील चार आणि सहा वर्षाच्या अल्पवयीन अल्पवयीन मुलीवरती केलेल्या बलात्कारामुळे हा चर्चेत आला होता. त्याचा एन्काउंटर झाल्यानंतर अनेक घडामोडीला अनेक घडामोडी झाल्या, ज्यामध्ये पोलिसांवरती आरोप देखील झाले, अनेक राजकीय मं-, मंडळींनी त्यांच्यावरती आपले वक्तव्य देखील केले. याच्यानंतर akshayshinde याचा जो मृतदेह आहे हा कुठे दफन करण्यात यावा यासाठी देखील अनेक घडामोडी घडल्या, ज्यामध्ये अंबरनाथ अंबरनाथमधील दफनभूमी असो किंवा बदलापूरमध्ये ब-, दफनभूमी भूमी असो, तेथील आमदारांनी त्या बाबतीत विरोध केला, राजकीय नेत्यांनी देखील विरोध केला. यानंतर माननीय न्यायालयानं सांगितलं की akshayshinde याची जी विल्हेवाट करण करण्यात यावी असा आदेश पोलीस डि-, डिपार्टमेंटला देण्यात आला. त्याचेच काय का त्याचाच एक भाग म्हणून काल उल्हासनगर येथील शांतीनगर येथे दफनभूमीमध्ये akshayshinde याचा मृतदेह दफन करण्यात आला होता. या तत्पूर्वी उल्हासनगर शहरातील, अ, शिंदे गटाचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन तो जे दफनभूमीसाठी जो खड्डा खोदला होता तो त्यांनी बुजवला आणि एक प्रकारे विरोध केला. सोबतच याची माहिती झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या प्रदीप रामचंदानी यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यासोबत इथे आले आणि त्यांनी वा-, वा-, माध्यमांना बाईट देण्यास सुरुवात केली की ते कशा प्रकारे या उल्हासनगर शहर जे आहे ही संताची भूमी आहे वगैरे वगैरे आणि इथे त्याचा दफनभूमी म्हणजे त्याचा दफन आम्ही कर-, करू देणार नाही असा तीव्र विरोध केला. परंतु त्यानंतर पोलीस प्रशासनाने त्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेऊन नजरकैदेत ठेवले आणि akshayshinde याचा जो मृतदेह होता तो मृतदेह त्यांनी तिथे दफन केला. सदर या बाबतीत संपूर्ण माहिती देताना अपर पोलीस आयुक्त संजय जाधव यांनी माध्यमांना दिलेली ही माहिती.
माननीय उच्च न्याय उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले होते आणि मृतक अ- akshayshinde यांच्या आईवडिलांनी जे आम्हाला ॲप्लिकेशन केलेलं होतं त्याप्रमाणे त्यांना आम्ही इथे त्यांचा दफनविधी त्यांच्या इच्छेप्रमाणे के करण्यात आलेला आहे. मोठा पोलीस बंदोबस्त लावून आम्ही त्याप्रमाणे करून घेतलेला आहे. ज्या लोकांनी आम्हाला इथे काही लोकांनी जे सहकार्य केलेलं आहे त्या सगळ्यांच्या बरोबर म- मदतीने आम्ही हा अ, अंत्यविधी करून ठेवलेला आहे.
तर मोठ्या प्रमाणात ॲम्ब्युलन्स अडवण्याचा प्रयत्न झाला होता. कशा प्रकारे सुरक्षा राहील आता?
असा काही प्रकार कुठे झालेला नाही.